हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आहे आमच्या चुलत दिराच्या लग्नाची हळद दळायचं काम आज होणार आहे आणि आम्ही सगळं निघालेलो आहोत तिकडं. तर खूप सारी मस्ती धिंगाणा होतो आमच्या इथं ननंद भावजांचा वगैरे, खूप धमाल हळदीमध्ये सुद्धा, म्हणजे घाण्याला सुद्धा आणि नंतर हळदीला लग्नामध्ये.
हो.
तर दोन तीन दिवस हे आता एन्जॉयचे जाणार आहेत.
तर आम्ही आता रेडी झालोय, खूप विश उशीर झालाय, सात वाजले आणि आमच्या इकडे संध्याकाळच हळद दळतात.
तर इथं सगळ्या चार वाजल्यापासून जातं सजवायला लागलेल्या होत्या. तर मस्तपैकी इथं छान असं सगळ्यांनी मिळून जातं सजवलं. बांगड्या, सुपारी, पानं, मेहंदीचे कोन, परत विविध रंगाच्या फुलांमध्ये जातं सजवून घेतलं आणि खूप छान असं सुद्धा दिसत होतं जातं हे. आणि जागेची थोडीशी कमतरता होती, नाही तर आणखी थोडंसं साईडला काय काय केलं असतं. तरी अशा पद्धतीचं जातं हळदीला सजवल्यानंतर ज्यावेळेस आपण हळदीचा गाणं घालतो त्यास खूप छान असं दिसतं. इथं गुलाबाच्या पाकळ्यांचं नावसुद्धा काढून घेतलं आम्ही, नवरदेवाचं जसं अमोलचा घाणा बर असं.
तर जातं सजवल्याच्या नंतर मग आम्ही बसलो हळद दळायला आणि हळद दळायला बसलो तर या जेवढ्या हळद दळतायत तेवढ्यापैकी कोणालाही हा म्हणजे हळदीचे गाणे येत नव्हते. बाकीच्या आम्हाला चिडवत होत्या की गाणं म्हणा गाणं म्हणा, नाहीतर हळद दळू नका, उठून जा. पण <laughs> दळत होतो आम्ही आणि बाकीच्या म्हणत म्हणत होत्या गाणं. तर नंतर कसं बसं त्यांच्या मागं मागं थोडंसं म्हणू लागलो गाणं.
नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढायचं काम चाललंय. नवरीचं नाव कुठं काढताय?
हे बघा इथं काढलंय.
कुठं सापडतंय का? असं नाही काढायचं विद्याबाई, सापडलं नाही पाहिजे.
मग नाही
एवढं ओपन काढलं तिला तर लगेच दिसन.
एक आयडिया आहे माझ्याकडे, अशा ठिकाणी काढणार की ती कुणाला सापडू नाही शकत डायरेक्ट.
नाही तसं नाही, तसं नाही.
नवरीला सापडलं पाहिजे.
नाही सापडू शकत नवरीला पण.
बरं अमोलराव नाव घ्या ना नवरीचं नाव सांगा ना.
अजून लग्न नाही काय नाही झालं माझं.
लग्न लग्न आहे ना, पण आता आहे ना, घ्या ना
आहे ना, पण लग्न झालेलं नाव नाही घेता येत नाही ना.
आधीच घ्या, आम्हाला आधीच ऐकायचं.
आम्हाला काय नाव घेता येत नाही, नावच नाही घेता येत आम्हाला, नाव घेता येत नाही.
हा आ येत येत असं कस काय ना,
म्हण म्हण
झालं.
तर
फक्त झालं म्हणजे मी घेऊन तू म्हण तू म्हण.
घ्या लवकर घ्या, नुसतं भक्ती म्हणा जाऊन द्या.
नाही घेता येत नाव, तसं कसं घेता हा बघती.
हा असं. आणि लाज लाज लाजले पण नाही बघा ना किती याच्यात घेतलं.
हा.
फिलिंग टाका दे सध्या, फिलिंग टाका ते.
हा ढगात फिलिंग. इकडे सगळी चिल्लर पार्टी सगळे बसलीत मेहंदी काढायला.
आणि ज्या मेन माणसाला मेहंदी काढता येते ना ते माणूस असं आरामशीर बसले
आता तुम्ही आहेत ना एवढ्या,
आहेत, पण काढू लागायची थोडीफार.
काय आता पायावर काढू काय मी? चालले दोघींच्या हातात दोन हाते, मग काय. स्वातीबाई स्वातीबाई काय पुऱ्या खाऊन घासा बसला काय?
बसला ना, खरंच बसला.
हा
नाही अजून खायच्यात पुऱ्या मला, खाल्ल्या नाही मी जरा.
हा खाल्लं नाही? तिकडं कुणी कुणी मेहंदी काढली हातवर करा ना जरा,
ए आमच्या ताऊची दाखवा पहिली ताऊची.
दिसा ना बी. हा मग हा यांची दिसते.
ए या दोघींची दाखवा.
हा तुम्ही काढ, मग तुम्हाला काय द्यायचं तुम्हाला मग?
मी काढली बर का, मी मी मेहंदी आर्टिस्ट आहे.
यांनी काढली मेहंदी.
होय घ्या खाटूक घ्या.
पाचशे पाचशे रुपये द्या.
पाचशे रुपये कोण तुम्हाला वाटतं की नाही देतील तुम्हाला?
द्यायला पाहिजे एवढी प्रेमाने काढी म्हणल्यावर.
रुपया एक रुपया नाही भेटणार तुम्हाला, एक रुपया.
नका देऊ बाया हो.
काय इतका वेळ लावलाय, पाच मिनिटात मेहंदीचा हात असा काढून फेकीत आहे माणूस.
हा ना,
तासापासून बसल्यात खेळत, तीनदा त्या कोणाच्या तोंडात बोट घाली त्यात.
बस ना तू, तू बस शेणे हातानी, तू शेणी वय,
एवढा वेळ असतो ते नवरदेव ताटला ना पार तराट झाला ना बघा ना, डा नवरदेव दांडरला ना पार बसू बसू.
तू शेण,
हा हा एवढ्या वेळ असती काय मेहंदी?
तू तू शेणी वय थोडी.
ते मोबाईल मध्ये बघायचं आणि काढायची ते दिमागन.
नवीन आहेत आम्ही, नवीन आहेत.
आर्टिस्ट आहे म्हणले आता नवीन आहे,
म्हणजे नवीन आर्टिस्ट आहे.
नवीन आहेत का? बरं बरं थांबा. विद्या घ्या, भावाचं नाव घ्या आमच्या, चला. नाही नाही मला नावच येत नाही, तुम्ही आवरा.
तुझ्यापासून सुरुवात कर ना. अगो बाया, नाव येत नाही. किती वर्ष झालं तुझ्या लग्नाला?
ते लग्नात जाऊन तुम्ही घ्या आधी, घ्या लवकर.
नाही
मोबाईलची मेमरी नका फुल करू.
नको बाई, मला लई लाज वाटते.
ही कोणती लाज आहे इकडे बघा, तोंड बघू द्या. अगं बाया, इथे लयच अवघड खटका झालाय अमोल.
नाजुका नाजुका.
हा इथं टुनटुन मावशी दिसतील का लाज का? घ्या लवकर, अहो घ्या ना.
नको बाई, मला लई सर्दी झाली.
तर ह्या इथं बसलेल्या आहेत, हे पाखरू आहे ना, हे आमच्या ननंदबाई येत. पाखरू दिसतंय कोणत्या अँगल इकडे बघा,
पाखरू आता फुलगबरू झाले, पाखरू आता फुलगबरू झाले.
फुल पाखरू. हा फुलगबरू, आयो तोंडानेच म्हणतात.
मग हाय म्हणले, हाय ना.
बरं घ्या नाव घ्या, चला लाजू नका.
सगळ्यांनी घ्यायचा, मी मी पण घेते, सगळ्यांनी घ्यायचं.
हा घ्या तुम्ही, हा घ्या तुम्ही, घ्या आधी. नवरदेवाने तर पहिलेच घेतले, तुम्ही घ्या.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
अरे ते लय जुनं झालं राव, नको ते नको.
ए नाही बाबा, मला येतं मग, मग एवढंच येतं मला.
लय ते सतरा जणींनी तेच घ्यावा. मी त्यांची कृष्ण आणि ते माझा राधा.
कोणी घातलं?
ह्यो काय?
मी त्यांची कृष्ण नाही, तो मग कृष्ण, मी त्यांची राधा येडे.
आ ते नको, दुसरं घ्या.
अं, थांब आठवण मला, तोवर बंद कर.
हाय का हे असं आहे, हाय का?
त्यांना बोला ना बुमभरा त्यांना. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजू माझ राजू माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
हा व्हेरी गुड, छान.
टाळ्या तरी वाजवा.
इसी बात पे एक जिलेबी खिलाई जाए. मी
आता तू घे, तू घे.
मी मला नाही.
ए इला इला तू घे, चल.
ए गप बाई, मला नाही येत.
ग बाई, तुला टाकू ना हिच्यावर एखादा.
टाक टाक टाक.
पटक्यास नाव घे, पटक्यास.
आळस भारी वाटतंय, बा
अरे एकच नाव आहे, एकच नाव आहे, घे पटकन.
आळस लय भारी वाटतंय मला, नाही आळस. स्वाती घे, अगं घे.
हळद दळून झाली आणि मेहंद्याही सर्वांच्या हातावर काढून झाल्या, पण आम्ही दोघी मात्र तसंच राहिलो, कारण सगळ्यांच्या हातावर मेहंद्या काढून काढून स्वतःच तसंच राहिलो. आणि मग त्यानंतर सुरू झाला डान्स. तर बघा ताई आणि दाजींनी कसा कपल डान्स किती सुंदर असा केलाय आणि बाकीच्या जोड्याही एक दोन त्यांच्यासोबत नाचत होत्या. तर त्या आहेत आमच्या जाऊबाई. तर इकडं बघा कसं मस्तपैकी एन्जॉय घेऊ राहिले दोघं जण. तर मी तर आमच्या फौजींना खूप मिस केलं या क्षणी. तर लग्न म्हटलं की आमच्या इकडे असंच खूप सारी मस्ती असते आणि भरपूर दिवसानंतर आमच्या घरामध्ये हे लग्न होतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी खूप एन्जॉय घेतला.
डान्स, मस्ती, धम्माल, चाष्टा, मस्करी, नंदन भाऊजाईची मस्करी आणि त्यानंतर मग सगळ्या जावांचा आणि सगळ्या नंदांचा डान्स इथे झाला सुरू. तर एरवी कितीही काम केलं तरी लगेच दमतो, पण अशा वेळेस कितीही डान्स केला तरीही मन भरत नाही. तर पहा किती दिलखुलासपणे कशाचीही चिंता न करता सगळ्याजणी घेत आहेत एन्जॉय. आणि मग रात्रीचे साडेबारा एक वाजेपर्यंत सगळ्यांनी मस्त असा डान्स केला, भरपूर एन्जॉय घेतला. आणि मग साडेबारा एकच्या नंतर सगळे वडीलधारे माणसं लागले म्हणायला आता बास, कारण की दुसऱ्या दिवशी होती हळद आणि त्यानंतर लग्नामध्येही डान्स करायचा होता. तर म्हटलं आत्ताच सगळं डान्स करून घेतला तर नंतर खूप दमू, तर म्हणून मग इथे डान्स स्टॉप केला. आणि नवरदेवाला घेऊनही पहा आमच्या ननंदबाई किती कशा डान्स करतायत, म्हणजे अक्षरशः आम्हाला तर उचलणं म्हणजे पॉसिबलच नव्हतं, पण त्यांनी पहा कसं उचलून घेतलंय. आणि तर मुलांनी नवरदेवाला उचलून घेतलेलं तुम्ही कुठेही पाहिलं असेल, पण इथे पहा नवरदेवाच्या बहिणीने अक्षरशः नवरदेवाला उचलून घेतलं आणि डान्सही केला.
स्ट्रॉंग आहे.
तर किती स्ट्रॉंग आहेत पहा आमच्या नंदनबाई.
तर फ्रेंड्स, जसं पॉसिबल होईल तसं शूट केलं आहे आम्ही या ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे हळद, तर भेटूयात चला उद्याच्या हळदीच्या ब्लॉगमध्ये, जो की येणार आहे उद्या सकाळी अकरा वाजता. चला तर मग भेटूयात उद्या सकाळी ठीक अकरा वाजता. तोपर्यंत बाय बाय.